पिंपळगाव बसवंतमध्ये शिवसृष्टी प्रकल्पाचे उद्या भूमिपूजन. आमदार यांच्या हस्ते ऐतिहासिक क्षण. जिल्हाभरातून शिवभक्तांची उपस्थिती अपेक्षित. पिंपळगाव बसवंत येथे उद्या 19 फेब्रुवारी रोजी छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्ताने बहुप्रतीक्षित शिवसृष्टी प्रकल्पाचे भूमिपूजन सोहळा उत्साहात पार पडणार आहे. निफाड तालुक्याचे कार्यसम्राट आमदार दिलीप बनकर यांच्या शुभहस्ते हा सोहळा संपन्न होणार असून गावाच्या विकासदृष्टीला नवे बळ देणारा ठरणार आहे. शिवजन्मोत्सव हा प्रत्येक मराठी मनासाठी अभिमानाचा आणि प्रेरणेचा दिवस मानला जातो. त्याच दिवशी शिवसृष्टीसारख्या ऐतिहासिक आणि सांस्कृतिक प्रकल्पाची मुहूर्तमेढ रोवली जात असल्याने पिंपळगाव बसवंतच्या इतिहासात हा दिवस सुवर्ण अक्षराने नोंदला जाणार आहे. पिंपळगाव नगर परिषदेचे नगरसेवक आणि युवा नेते गणेश बनकर यांच्या पुढाकारातून कार्यक्रमाचे भव्य आयोजन करण्यात आले आहे. शिवजन्मोत्सवाच्या पावनदिनी होणारा हा कार्यक्रम पिंपळगावच्या विकासदृष्टीला नवे बळ देणारा ठरणार असल्याचं आयोजकांनी म्हटले. गेल्या 8 दिवसांपासून युवा नेते गणेश बनकर आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी कार्यक्रमाच्या नियोजनासाठी विशेष परिश्रम घेतले आहेत. उद्घाटन सोहळ्यात राजदंड हाती घेतलेली छत्रपती शिवाजी महाराजांची भव्य आणि विशाल मूर्ती प्रमुख आकर्षण ठरणार आहे. या कार्यक्रमस्थळी भव्य व्यासपीठ, स्वागत कमान तसेच सुव्यवस्थित व्यवस्था करण्यात येणार आहे. जिल्हाभरातून मोठ्या संख्येने शिवभक्त उपस्थित राहणार असल्याची माहिती देण्यात आली आहे. शिवसृष्टी प्रकल्पाच्या माध्यमातून ऐतिहासिक वारसा जपत भावी पिढ्यांना प्रेरणा देण्याचा प्रयत्न असल्याचे युवा नेते गणेश बनकर यांनी म्हटलं आहे.
नमस्कार. उद्या शिवजन्मोत्सवाच्या शुभमुहूर्तावरती तालुक्याचे विद्यमान आमदार दिलीप काका बनकरांच्या मार्गदर्शनाखाली शिवसृष्टीचं भूमिपूजन उद्याच्या दिवशी या ठिकाणी या जागेमध्ये होणार आहे. गेल्या 4-5 वर्षापासून सातत्यानं या जागेचा पाठपुरावा आमदार साहेब मुंबई दरबारी त्या ठिकाणी करत होते. त्याला आत्ताच्या काळामध्ये यश आलं आणि निश्चित आचारसंहिता चालू होती, नगरपरिषदेची निवडणूक होती, म्हणून ते भूमिपूजन आपल्याला करायला थोडा उशीर झाला. आता उद्याच्या दिवशी आपण या ठिकाणी भूमिपूजन करणार आहोत. भव्य दिव्य स्वरूपाचं मागं आपण या ठिकाणी शिवरायांची एक राजदंड असणारी अशी भव्य अशी एक प्रतिमा त्या ठिकाणी प्रतिकृती स्वरूपामध्ये ठेवलेली आहे. त्याचं पूजन करून इथं भूमिपूजन करून उद्याच्या दिवशी या ठिकाणी इथं मोठं भूमिपूजन होणार आहे. आणि मला खात्री आहे की पुढच्या एक वर्षाला म्हणजे पुढच्या शिव जयंतीला आपण याचं लोकार्पण करण्याच्या दृष्टिकोनातनं खऱ्या अर्थानं काकांचा मानस आहे. ज्यांच्याकडे या कामाची जबाबदारी असे आर्किटेक्ट दत्ता पाटील या ठिकाणी उपस्थित आहे. त्यांचंही मनोमन तेच आहे की काही जरी झालं एका वर्षाच्या भराच्या आत आपण निश्चित या पिंपळगाव किंवा परिसरातील तालुक्यातील जनतेसाठी हे शिवसृष्टीचं एक मोठं उद्यान आपण त्या ठिकाणी लोकांच्या सेवेमध्ये उपलब्ध करून देण्याच्या दृष्टिकोनातनं ही भूमिका आहे. उद्या सकाळी 9:30 वाजता याचं आयोजन आपण भूमिपूजनाचं केलेलं आहे. मी पिंपळगाव परिसरातील तालुक्यातील तमाम जनतेला आमदार दिलीप काका बनकरांच्या वतीनं या ठिकाणी विनम्र असं आव्हान करतो की आपण जास्तीच्या संख्येने शिवप्रेमींनी शिवभक्तांनी या कार्यक्रमाला यावं आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या चरणी नतमस्तक व्हावं आणि या कार्यक्रमाचं आपण सर्वजण त्या ठिकाणी साक्षीदार व्हावं.